कधी विचार केलात का, दिवाळीसारख्या आनंदाच्या सणावर कोणी काळी दिवाळी का साजरी करेल आणि तेही संपूर्ण अमरावती जिल्ह्यातल्या 14 तहसील कार्यालयांवर एकाच वेळी? आज अमरावती जिल्ह्यात काँग्रेसने एकाच वेळी 14ही तहसील कार्यालयांवर काळी दिवाळी आंदोलन केलं, कारण शेतकऱ्यांची दिवाळी यावर्षी खरंच काळोखी झाली आहे. पिकं हातातून गेली, कर्जाचं ओझं वाढलं आणि मदतीचं आश्वासन अजूनही वाऱ्यावरच आहे. खासदार बळवंत वानखडे यांच्या नेतृत्वात काँग्रेस कार्यकर्त्यांनी अमरावती तहसील कार्यालयावर ठेचा बेसन भाकर खाऊन महायुती सरकारचा जाहीर निषेध केला. जोपर्यंत शेतकऱ्यांना दिलासा मिळत नाही तोपर्यंत ही काळी दिवाळी सरकारच्या कारभारावर काळा ठिपका म्हणून राहणार असल्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी सांगितले.
महाराष्ट्रात जे अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीमुळे शेती खरडून गेली, पिकांचं अतोनात नुकसान झालं. यासाठी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं सरकारचं काम आहे, परंतु सरकार निव्वळ घोषणाबाजी करते आणि फसवे आकडे सांगते, त्यामुळे शेतकऱ्यांची पूर्णतः फसवणूक होत आहे. शेतकऱ्यांच्या आज परिस्थिती दिवाळी करण्याची सुद्धा नाही, त्याचा निषेध म्हणून आज संपूर्ण जिल्ह्यात यशोमतीताई ठाकूर, आदरणीय बबलू देशमुख, आदरणीय वीरेंद्रभाऊ जगताप या सर्वांच्या नेतृत्वात संपूर्ण जिल्हाभर आज शेतकऱ्यांची काळी दिवाळी आम्ही आज साजरी करू आलो. म्हणून या निमित्तानं सरकारचं लक्ष वेधू इच्छितो की जे कंट्रोलमध्ये सुद्धा आपण ज्वारी पाठवली, म्हणून आम्ही चटणी भाकर आज इथं खाऊन काळी दिवाळी साजरी केली. आम्ही शेतकऱ्यांच्या प्रती संवेदनशील आहोत, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, सरकारनं सुद्धा पाठीशी उभं राहावं ही या निमित्तानं आम्ही मागणी केली. आम्ही ते पाहत होतो की सुरुवातीला सरकार जे कुटुंब आहेत, गरीब कुटुंब आहेत, राशनधारक आहेत, त्यांची दिवाळी चांगली होण्यासाठी राशनच्या दुकानात तेल, गहू, तुमचं तांदूळ, साखर ह्या सगळ्या वस्तू पाठवत होतं. पण या सरकारनं शेतकऱ्यांचीच नव्हे तर गोरगरिबाची सुद्धा थट्टा चालवली. कारण आज सणाच्या दिवाळी सणाच्या तोंडावर कंट्रोलमध्ये ज्वारी पाठवली आणि ती निकृष्ट दर्जाची. सांगतो ना, या सरकारला पूर्ण जनतेची दिवाळी अंधारात आणि त्यांनी काही हे केलं नाही पाहिजे म्हणून दिवाळी साजरी केली पाहिजे, याच्यासाठी हा प्रकार आहे.